राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष अंबादास खैरे यांच्या संकल्पनेतून नाशिक शहरातील क्रिकेट होतकरू युवकांना क्रीडा क्षेत्रात संधी प्राप्त करून देण्यासाठी प्रभाग प्रीमियर लीगचे बक्षीस वितरण चॅम्पियन टर्फ येथे करण्यात आले. प्रभाग प्रीमियर लीगची सुरुवात रविवार दिनांक बावीस champion turf S S T Nagar Amrutdham link road येथे झाली. स्पर्धेच्या बक्षीस समारंभ आणि प्रभागातील विविध मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. नाशिक शहरातील खेळाडूंना क्रीडा क्षेत्रातील कलागुणांना वाव मिळवून देण्यासाठी आणि त्यांना योग्य संधी निर्माण करून देण्यासाठी युवक शहर अध्यक्ष अंबादास खैरे यांनी टर्फ क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करणे. नाशिकमधील योग्य क्षमता असलेले खेळाडू राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळून नाशिकचे नावलौकिक वाढवावे याकरिता त्यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं आणि खेळाडूंना सातत्यानं प्रोत्साहन देण्याकरिता आणि स्पर्धांच्या माध्यमातून राज्यस्तरीय, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू निर्माण होण्याकरिता विविध स्पर्धांचे आयोजन करणे गरजेचे असते. स्पर्धांचे आयोजन करून खेळाडूंना योग्य पारितोषिके दिल्याने त्यांचा आत्मविश्वास उंचावत असतो. यातून नवीन खेळाडू निर्माण होण्यास मदत मिळत असते, असे शहर अध्यक्ष अंबादास खैरे यांनी यावेळी म्हटलं आहे. सर्वोत्कृष्ट गोलंदाज आणि सर्वोत्कृष्ट फलंदाजास आकर्षक पारितोषिक वितरण करण्यात आले. नंदिनी नगर संघाने दमदार कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकावत पाच हजार पाचशे पंचावन्न रोख रक्कम जिंकली, तर हिरावाडी क्रिकेट क्लब संघाने द्वितीय क्रमांक पटकावून तीन हजार तीनशे तेहतीस रोख रक्कम जिंकली. ब्लास्टर संघास तृतीय क्रमांकाचे दोन हजार दोनशे बावीस रोख रक्कम मिळाली आहे. तसेच सर्वोत्कृष्ट गोलंदाजाचे पारितोषिक भूषण शिरसाट यास सर्वोत्कृष्ट गोलंदाजाचे पारितोषिक जयेश पुरोहित यास वितरण करण्यात आलं आहे. हर्ष व्यास यास अष्टपैलूचे पारितोषिक देण्यात आले. Ashtavinayak A, Ashtavinayak B, Hirawadi cricket club Singh अकरा, मौनगिरी नगर Mitramandal stadium A, A K sport club, Nandini Nagar stadium B, Sherimala, B A P S blaster, T N M M Kamalnagar, W C C Sitagumpha या संघाने स स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. क्रिकेट स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या प्रत्येक संघाला सन्मानचिन्ह, खेळाडूंना सन्मानपत्र देण्यात आले. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष अंबादास खैरे यांच्या पुढाकाराने प्रभाग प्रीमियर लीगची स्पर्धा घेण्यात आली. यावेळी वाळू शिंदे, पप्पू माने, शंतनू शिंदे, नंदू शिंदे, सचिन जाधव, नारायण बेंडकुळे, महेश निकम, अंतू मगर, प्रणित सानप, संजय दामोदरे, विष्णू जिंजारडे, गोविंद गरकळ, संदीप गांगुर्डे, संदीप खैरे, संग्राम राठोड, मुकेश शेवाळे, विनायक वाघ, मुन्ना वाघ, नाना तिदमे, अमित शेलार, राहुल भाग्यवंत, बदल कर्डक, हरिभाऊ वेळजाली, सुशांत कुर्रे, तुषार खैरे, रोहित जाधव, कौस्तुभ जथे, जॉनी सोळंकी, अशोक पाटील, प्रकाश आव्हाड, विनू जाधव, सागर पुरकर, शुभम पाटील, ओंकार पुरकर यांनी स्पर्धेच्या नियोजनाकरिता मेहनत घेतली. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.